पिंपळगाव-निफाड रोडला दावचवाडी शिवारात जात असताना रुग्णवाहिकेने पिंपळगावकडून निफाडकडे जाणाऱ्या कार आणि निफाड पिंपळगावकडे येणाऱ्या रिक्षाला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात एक जण ठार झाला असून यात पाच जण जखमी झाले आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत रुग्णवाहिका चालकाविरोधात पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निफाड तालुक्यातील दावचवाडी शिवारात एक अपघात झाला. त्या अपघाताची माहिती पिंपळगाव बसवंत येथील पावले ॲम्ब्युलन्सला मिळाली असता तेव्हा ते तात्काळ रुग्णवाहिका रुग्णवाहिकाने अपघात ठिकाणी रुग्ण आणण्यासाठी जात होते. याच दरम्यान दावचवाडी शिवारात साई लॉन्स या ठिकाणी अत्यंत वेगात असलेल्या रुग्णवाहिकेने समोर जात असलेल्या पिंपळगावकडून निफाडकडे जात असलेल्या किया कंपनीच्या कारला तसेच निफाडकडून पिंपळगावकडे येत असलेल्या रिक्षेला जोरदार धडक दिली. या अपघातात रिक्षामधील तसेच किया कारमधील एकूण पाच जण जखमी झाले. तर रिक्षामधील तौफिक शहाउद्दीन पठाण वयवर्ष पंचवीस राहणार कोपरगाव याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर अन्य पाच जणांवर पिंपळगाव बसवंत येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात अत्यंत गंभीर होता. या अपघातात सदर रिक्षाचा चेंदामेंदा झाला, तर ॲम्ब्युलन्स आणि कारचे देखील मोठे नुकसान झाले. या घटनेचा अधिक तपास पोलीस अधिकारी अपराजिता अग्निहोत्री यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव पोलीस करत आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी दिनेश गोसावी, पिंपळगाव बसवंत.